मराठ्यांना आतापर्यंत तर म्हणजे जे बसतंय तुमचं गॅजेटेड जे आहे, हैदराबाद गॅजेट असू दे, सातारा गॅजेट असू दे, बॉम्बे गॅजेट आहे, एकोणीसशे एकवीसपासून हैदरा बॉम्बे हायकोर्टाचे पण निकाल आहेत की मराठा आणि कुणबी एक आहेत आणि तुमच्या उतार्यावर आहे सगळीकडे कुणबी आणि मराठा एक आहे सगळं दिलं असतं. मग तुम्हाला द्यायला काय अवघड आहे? तुम्ही हे बाकीचं मांडायची गरजच नाही आहे की तुम्हाला मराठ्यांना सहज कुणबीमध्ये घेऊन तुम्हाला आरक्षण देता येते. हे इलिजिबल आहे, म्हणजे not eligible असं जे सरकार म्हणतंय ना, आम्ही दहा टक्के दिले ना, आम्ही त्या दुसऱ्याचं काढून देतोय, आम्हाला आम्हाला दुसऱ्याचं काढून द्यायचा वगैरे विषयच नाही ते, आम्ही बसूच शकतोय त्यात. आमचंच तुम्ही कोणाला तर दिलंय तर आमच्या भावाला समजा आज तीस वर्ष त्याला जमीन खायला दिली, त्यातलं पुन्हा आमच्या आम्हाला ते ना, आमची पोरं आली ती ना आता कसायला, ती जमिनीत आम्ही एवढंच मागतोय की माझी पोरं आली माझ्या पोराला दे, पण तुमची द्यायची इच्छा नाही अजिबात की नाही आता मी एवढे वर्ष खातोय, माझं नाव बी लागलंय, मी देतच नाही तुम्हाला. अशा पद्धतीनं भुजबळसारखे लोक असं बोलतायत की किंवा तायवडे असू दे कुणी असू दे की आपल्यात आणि आपली संस्कृती आहे की आपल्या ताटातलं आलं तर आपण देतो वाढायला. म्हणजे आपण काय म्हणतो बाबा आपण थोडं माल देऊ, काय तर देऊ, बाबाची पोरं उपाशी मरले त्यांना द्यायला पाहिजे, ही द्यायची इच्छा नाही. संस्कृतीच्या नावाखाली तुम्हाला शिकवायचं नाही आणि सगळा घोळ घालायचा हा जो प्रकार आहे तो बरोबर नाही. आणि आत्ता जे पेशवाई सरकार आलंय त्यांची मराठ्याबद्दल अतिशय घृणा वागणूक आहे, द्यायचंच नाही मराठ्यांना काही, ह्या भूमिकेतलं हे सरकार आहे. आणि तुमच्या अंगावर मराठ्याचे मराठे सोडायचे, तुम्हाला त्यांना काहीच करायची गरज नाही. तुम्हाला वाटतंय मराठी अंगावर येत आहेत, आम्हाला वाटतंय राणे बोलतील, अमके बोलतील, ते कोण बोलतंय किंवा वानखडेबाई बोलतील, त्यांचा काय संबंध आहे? त्यांना पैसे देऊन जर बोलायला दिलं असेल तर मराठी आमचे लाचार आहेत, चार बोट चाटू असणार आहेत, प्रत्येक समाजामध्ये असतात, ते बोलणार आहेत. आणि त्या बोलण्यावर जाऊन जर समाजाने मत करायचं असेल तर आमचा काय उपयोग आहे ना? म्हणजे आम्ही आम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, शाहूंचं घ्यायचं, फुलेचं घ्यायचं, आंबेडकरांचं घ्यायचं, ह्यांचा वारसा चालवायचा म्हणायचं, आणि करताना मात्र पेशवाईच्या याचं जर विचारणा ऐकणार असताल तर तुमचा विकासच होणार नाही. मराठ्यांना हे लोक मातीत घालतील, म्हणजे फक्त मराठा म्हणायचं, आमचा ओबी डी एन ए ओबीसी म्हणायचं आणि त्यांना द्यायचं आणि बाकीच्यांना द्यायचं नाही. मराठी काय वाईट आहेत का? मराठ्यांनी सगळंच केलंय त्यांचं, आजपर्यंत मराठ्यांनीच केलंय. ज्या लढाई असतील आत्तापर्यंत सगळं असेल, हा जे टिकवायचा देश केला असेल हे मराठ्यांनी केलंय. मराठी इन्फंट्री आहे का तिथं? मारवाडी इन्फंट्री आहे, जैन इन्फंट्री आहे का भटजी इन्फंट्री आहे तिथं मिलिटरीमध्ये? मराठा आहे, महार इन्फंट्री आहे, हे लढतायत तिथं. आणि मग हे तुम्ही काहीच करत नाही तिथं, फक्त तुम्ही मलिदा खायला सगळे बसलेले आहे, देवळं तुमच्या ताब्यात, हे सगळं तुमच्या ताब्यात आहे. तुम्ही यांना काय मागतायत? फक्त ओबीसी नोकरीत मागतायत आरक्षण. नोकरीत पूर्वी मिळत बी होतं आपल्याला, हे याच्या अगोदर ई डब्ल्यू एस खाली वगैरे तेही बंद झाले, आता सगळीच घुसली त्यात.
ईबीसी तेही मिळत नाही आपल्याला, म्हणून आपल्याला आरक्षण द्यायला पाहिजे. पण आता आरक्षण बसतंय हे सगळं माहीत आहे सगळ्यांना, पण तुम्हाला द्यायचंच नाही जर ही पेशव्याची भूमिका असेल तर फडणवीस अजिबात देणार नाही. तुम्हाला नादाला लावतील, काहीतरी करतील, कोर्टात सांगतील, महाविकास आघाडीने सांग हे केलंय म्हणतील, समरसता करून तुम्हाला काहीही सांगतील आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवायचं काही कारणच नाही मराठ्यांनी. आत्ता जरांगे पाटलांनी जर समजा उद्या ते म्हणले माझ्या मी तर जाईन किंवा गुलाल तर जाईन, हे नाही दिलं, ते गेले, काय मिळणार समाजाला? काहीच मिळणार नाही. भांडणारा पुन्हा तुम्हाला असा नेता मिळणार नाही. त्यासाठी जरांगे पाटलांनी जाऊ नये. नाही झालं तरी माघारी घ्यावं जरांगे पाटलांनी सरळ सरळ. आता काय तुम्हाला काय वाटतंय ते करा. तिथं निदान पाणी पिऊन बसलं तर मग चालेल, पाणी पिऊ द्या आणि पाणी खाऊन बसूया, उपोषणाला साखळी उपोषण करूया.
समाजाला गरज आहे.
समाजाला गरज आहे, जरांगे पाटलांची खूप मोठी गरज आहे. असा तुम्हाला माणूस भेटणार नाही. म्हणजे इतका निस्वार्थी माणूस कोण जीव द्यायला तयार आहे समाजासाठी? कोणच नाही. आपण कोणीच करत नाही तिथं. मग समाजाची इतकी वाईट परिस्थिती दोन दिवस झालीही नसती, तिथं ठेवली नसती. आणि मग कुठलं तर काहीतरी निमित्त काढायचं, तुमची नाचली कुठलं सदावर्तेसारखी नालायक माणसं ठेवायची, त्यांनी काहीतरी म्हणायचं. आपल्या समाजाला ते मान्य नाही ना. मराठा समाज सहिष्णू आहे, तो सगळ्यांना जीव घालणार आहे. आंबेडकरांचं वाक्य आहे, जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये मराठी आहे तो कुठलाही बहुजन उपाशी मरणार नाही. म्हणजे मराठीच सगळ्याला जगवणारी ताकद आहे या समाजामध्ये, आणि तोच समाज वंचित ठेवायचं चाललंय यांचं पेशवाईच. का तर पेशवाईमध्ये मराठ्यांचं त्यांना राज्य पूर्वीही नको होतं, त्यानंतर पेशवाई आली छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना नकोच आहे तुमचं. म्हणजे तुमचे वैरी कोण आहेत हे तुम्ही ओळखायला पाहिजे. तुमचे वैरी सरकारमध्ये आहेत आणि तुमची माणसं अंगावर सोडून लढायला तुमची समोरून, जसं मोगलांच्या काळात दोन्ही बाजूने सरदार मराठे लढत होते, आत्ताही सेम परिस्थिती आहे. मग आत्ता छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यासारखं तुम्हाला लढलं पाहिजे. वेळ आले तर माघारी घ्यायची आणि वेळ आले तर ह्यांच्यावर हल्लाही करायचा. मग महात्मा गांधीजीच्या वेळी जसं केलं होतं तसं ह्या समाजाला करावं लागेल. तेव्हा कुठे तर तुम्हाला मराठ्याला वाव मिळेल, नाही तर मिळणार नाही. महाराष्ट्रापुरतं तरी हे निश्चित करावं लागेल. तुम्हाला हत्यारच घ्यावी लागतील. तुम्ही हे सहिष्णुतेने तुम्हाला काहीही मिळणार नाही. मी लिहून देतो, काळ्या दगडाची रेघ आहे, मराठ्याला हे आरक्षण देणार नाही. मराठ्यांना दिलंच पाहिजे, द्याल, तुमचा राईट आहे, हक्क आहे, पण तुमचा हक्क डावलणार नाही. काही एवढं करायची गरज नव्हती ना. मग मग कुंभकोणीला त्यांनी कोर्टात वकीलच हजर होऊ दिले नाही, काय करणार, त्यांच्या हातात आहे. म्हणजे आंबेडकरांचं तेही वाक्य आहे, जो ब्राह्मण ब्राह्मण न्यायाधीश असतील तर तुम्हाला न्याय मिळणार नाही. पण न्यायाधीश तेच आहेत सगळे, तुम्हाला अपेक्षा काय करणार? तुमच्या विरोधातच निकाल येणार सगळे. पोलिसांना सांगणार, ह्यांना सांगणार, तुम्हाला हुसकून लावा म्हणणार. तुम्हाला जेवढा त्रास देता येईल मराठ्यांना तेवढा हे ब्राह्मणशाही त्रास देणार आहे. आणि तो कधी आजपासून नाही, चारशे पाचशे वर्ष इतिहास आहे. तुकाराम महाराजांचा त्रास दिलाय, संभाजी महाराजांना त्रास दिलाय, शिवाजी महाराजांना दिलाय, जिजाऊला दिलाय, काय कुणाला दिलं नाही तुम्हाला त्रास. आणि हा गुलाबीतला त्रास सगळे बहुजन आज रोजही करतोय आपण देवधर्माच्या नावाखाली.
हा हा हे सत्यशोधक समाजात महात्मा फुलेंनी जुगारून दिलं होतं. आंबेडकरांनी बौद्ध धर्म का स्वीकारला? म्हणजे ज्या धर्मात जन्म नाही हिंदू, मला हिंदू म्हणून मरायचंच नाही म्हणा. मग हे आम्ही काय म्हणून पकडावं? बौद्ध आमचा, गौतम बुद्ध आमचा होता, आम्ही बुद्धाच्या मार्गाने जात नाही म्हणून तुम्हाला यांच्या पाया पडायची पाळी येते. हे तुम्हाला आज पाया पडायचं नसेल तर तुम्हाला त्या मार्गाने जावं लागेल. छत्रपती शिवाजीच्या मार्गाने जावे लागेल, शिवाजी महाराजांच्या मार्गाने आपल्याला जावं लागेल, संभाजी महाराजांच्या मार्गाने जावे लागेल. डोक्याने चाल खेळावं लागेल यांच्या, हे डोक्याने चाल खेळतायत आणि आपण आपली शक्ती लावून किती प्र-, शक्ती प्रदर्शन करायचं? मुंबई एवढे इथून एक कोटी लोक द्यायचे, तितके केल्याचे, साठ मोर्चे काढले, काहीही तुमच्या पदरात दिलं नाही त्याचं. एवढे मोर्चे कुठल्या समाजाला न काढता सगळे मिळाले. ब्राह्मण महासंघाला काय दिले बघा तुम्ही, त्यांचं परशुराम विकास महामंडळाला सगळं दिलं. काल तर बा-, लगेच जवळजवळ सहा सहा बारा अधिक I S अधिकारी नेमले लगेच. तुमच्या ह्याला काय दिले? काय दिलं नाही. किती मराठी होती, किती मराठ्याला सारथीतनं दिले सांगा बघू? नाही दिलं. एवढ्या पाच कोटी मराठ्याला जर तुम्ही लाखात आकडा सांगितला दिलं तर बाकीच्या मुलांनी काय करायचं गोरगरिबाच्या? दोन एकर एकर जमीन आहे, रोजगार. म्हणजे आज आमची अवस्था दलितापेक्षा वाईट आहे आमच्या स्त्रियांची. पाटलीनी सगळ्या भांडी घासतायत, हे आम्हाला वाईट वाटायला नको? आमच्या मुलाची वाईट अवस्था, लग्न होत नाहीत. सामाजिकता किती मराठीची, हे आज कोर्टाला वाटतंय मराठी सामाजिक वरच्या लेवलला आहेत. किती मराठी, तीनशे घरं असली सगळे मराठी आले का त्यात? तीनशे किंवा नोकरीतले सोडा, एक टक्का मराठी जरा बरे आहेत आपण समजू, जमीनदार वगैरे. बाकीच्या मराठ्यांनी काय करायचं त्याची? सगळ्या मराठ्यांनी काय करायचं बाकीच्या मुलांना? आज खरीच वाईट अवस्था दलितपेक्षा. तुम्हाला नोकरी नाही, मुलं नोकरी काम करू शकत नाही, कारण आम्हाला शिकवलंच नाही ना काम करायचं. आम्हाला काय शिकवलं? देवधर्म शिकला आम्ही. आज पोरं आमची तशी हिंडतील किंवा पुढाऱ्याच्या मागे हिंडतोय आम्ही, दुसरं काही नाही. जय अमक्याचे, त्याचे तमक्याचे, त्यांचा जे मालकाचं जे ती मालक ही मालक. आम्हाला स्वतःच्या स्वतःचं कळण्यासारखं शैक्षणिक व्यवस्था सुद्धा नाही. आमची मुलं शिकतच नाहीत. आणि आता तर शाळा अठरा हजार शाळा बंद केल्या, पन्नास साठ हजार शाळा बंद करतील. ग्रामीण भागात आम्ही जसं शिकलो, काशीदवाडीवर शिकलो, सोडून माझं गाव, त्या गावात जर वाडीवर दहा पोराची शाळा बंद केली, एक शिक्षक शाळेत आम्ही शिकलो, बरेच जवळ चार वर्ग होते, त्या जर शाळा आज बंद केल्या तर आम्ही दिसणारच नाही पुन्हा, आमची कामालाच लागणार नाही. आणि ह्यांना ती कामाला माणसं पाहिजेत, म्हणून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. तर मराठ्यांनी गनिमी काव्याने आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करावा. ही जी पेशवे आहे कशा पद्धतीनं त्या जो ज्यावेळी गांधीवध झाला तशा पद्धतीनं करावं लागेल, तेव्हा तुम्हाला काहीतरी देतील, नाहीतर मिळणार नाही. माझं स्पष्ट मत आहे. कुठल्याच जातीला अटी लावल्या नाही, त्या सगळ्यांना घेतलंय. चौऱ्याण्णवला पवार साहेबांनीही दिले, जे काय त्यावेळी दिले गेले झालं, ते चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करता येत नाही त्या. फक्त तुम्हाला ही माणसं आत घ्या म्हणतायत, घ्या त्यांना, त्यांना एक तुकडा द्या जमिनीचा बारका, ती द्यायची तुमची तयारी नाही. ही वंचित अशीच राहिली पाहिजे, ही अशीच बिली पाहिजे, अशा अवस्थेत हे सरकार आत्ताच तरी आहे. आणि यापूर्वी ज्यांनी कोणी न्याय द्यायचा प्रयत्न केला नाही, द्यायला पाहिजे होता मागे सुद्धा.
म्हणजे भागसरची सरकार होते त्यांनी द्यायला पाहिजे. कोणाला ज्यांना देऊ वाटत नाही का तर वरची जी सिस्टीम बसलेली आहे ती पेशवाई सिस्टीम आहे आजपर्यंतची. म्हणजे तुमच्या बाजूच कोण नाही किंवा तुमची बाजू मांडणार म्हणजे मग पंजाबराव देशमुख असतील, मंडल वगैरे सांगितलं असेल त्यावेळी घ्या म्हणले होते, आपल्या लोकांनी घेतलं नाही त्यावेळी. आम्ही मग शहाण्णव कोळी मराठा, शहाण्णव कोळी मराठा देऊ नका. आजही माझं असं म्हणणं आहे की ज्या मराठ्यांना नको आहे, जे शहाण्णव कोळी नको म्हणते त्यांना देऊ नका ना. जे गोरेगरीब मागते त्यांनाच द्या, त्याच्या सगळं सर्टिफिकेट द्या, बाकीचे देऊ नका. जे आता म्हणतायत का नाही यांना शहाण्णव कोळींना आम्हाला गरज नाही ती, त्यांना देऊ नका ना. तुम्ही राहा ना, तो आम्ही मी लिहून देतो, मला आता माझी मुलं, माझं सदन आहे, माझं घर आहे, मला देऊ नका. आमच्यातला क्रिमिनल लेअर काढून टाका, जे आठ लाखाच्या वर आहे त्यांनाही देऊ नका. जी खरंच गरीब आहेत नाही त्यांना द्यायला पाहिजे आणि त्यांना द्यायला सरकारला काही अडचण नाही. हा विषय संपवून टाका तुम्ही, सरकारनं संपवायला सोपं आहे दहा मिनिटाचं. जर मराठ्याच्या सगळ्या आमदार आणि खासदारांनी एकाच वेळी जर जाऊन बसले तर एका दिवसात हाही विषय मिटतो. त्याला दोनच पद्धतीने हा विषय मिटू शकतो. सगळ्यांनी जाऊन बसायचं, सगळे राजीनामा द्या, त्यांना देऊन टाका एका मिनिटात, एक मिनिट लागत नाही. एवढे मोर्चे बिरचे काढायचे काय गरज, एक मिनिटात हे आरक्षण मिळू शकतं. दुसरी गोष्ट, मग हातात तलवार घ्यायची मराठी आणि मग कोण विरोध करताय ते संपवायला लागायचे. तुम्ही असंच मरणार, असंही मरायला लागला, आता आत्महत्या करायला लागलाय, आत्महत्या करू नका ना, अर्धी पेशवे संपवून मरा. नाही तर त्यावेळी काय झालं मग भीमा कोरेगावला तेच झालंय, तसं करा, तुमचा झेंडा फडकणार नाही त्याशिवाय. तुमचा झेंडा काढून न्या म्हणायला लागलेत आता भगवा. तुम्हाला खाऊ पिऊ द्यायचं नाही, तुम्हाला राहू द्यायचं नाही, इतक्या वाईट तुम्हाला संडास पाण्याची सुद्धा व्यवस्था जर बंद करत असतील तर तुम्ही लाचार आहात. तुम्हाला काय छत्रपती शिवाजी महाराजांनी असं झाल्यावर काय केलं, मुघल असं करत होते, मग काय केलं, चढाई केल्या, गरीब गरिबांनी लढले, तेव्हा किल्ला एक एक मिळाला. हा किल्लाच आहे आपला एक, आपले किल्ला एक किल्ला मिळेल आपला, एवढा बारकुळ आहे. हा आरक्षणाला काय फार मोठं महत्व देत नाही मी, फार त्याची लहान राहिले, एवढ्या लोकांना मिळालं, एवढे लोक आता राहिले किती त्याची गिरणा करा, देऊन टाका त्यांनाच. बाकीच्यांना देऊ नका, ज्यांना गरज आहे, सदन आहे त्या मराठ्याला देऊ नका, ज्याचे बंगला आहे, गाडी आहे त्यांना पण देऊ नका. सरसकट जरी म्हणले ना देऊ नका, पण जे खरंच गरीब आहेत, ऐंशी टक्के आमच्यातले गरीब आहेत, नव्वद टक्के गरीब आहेत, त्यांना देऊन टाका. मग त्याला ह्या सरकारला काही अडचण नाही. नसेल तर मराठ्यांनी त्या दोन मी म्हणलेल्या कार्यवाही सुरू करायला लागतं. एक तर आज आणि कुठलाही आमदार निवडून द्यायला नको आहे मराठ्याचा, येऊ दे तू ओबीसीवर कसा येत तसे जायचं नाही पाहिजे, बहिष्कारच टाकायला पाहिजे.
आता समजा जे काय आंदोलन चालू आहे, मागपूर्वी अण्णा हजारेंचं आंदोलन चालू होतं, त्यावेळेला आंदोलनाच्या ग्राउंडच्या बाहेर जेवण, चहा, पाणी, नाश्ता सगळं आर एस एस करत होतं.
होय होय,
आज ह्या संघटना कुठे गेल्या? मराठ्यांना पाणी एक दिवस मिळू दिलं नाही त्यांनी.
नाही ते तुम्हाला हिंदूत गणतच नाहीत. ते ब्राह्म दोन धर्म आहेत, ब्राह्मण धर्म आणि हिंदू धर्म. ब्राह्मण जे आहेत ते ब्राह्मण धर्माने वागतात, हिंदू धर्माने ते कधीच वागत नाही.
मग मराठा हिंदू मानतच नाहीत का ती?
मराठ्याला ते हिंदू म्हणजे त्यांचे गुलाम, दास आहेत, हिंदू दास गुलाम.
मग ते हा शब्द सिंधू गुलामी आलेला मोगलाकडून आलेला शब्द आहे, पारसी शब्द हिंदू. हिंदू म्हणजे दास आणि गुलाम. तुम्हाला लिहिते ते गर्वशक होवा हिंदू आहे. कुठल्या ब्राह्मणाच्या गाडीवर बघा गर्वशक होवा हिंदू आहे का? नाही आहे. औरंगजेबाने जिजिया कर लावला त्यावेळी औरंगजेबाला म्हणले आम्ही ब्राह्मण, आमचा ब्राह्मण धर्म आहे, आमचा हिंदू धर्म नाही, हिंदूला लावा जिजिया कर. मग हिंदूवर जिजिया कर लावला, ब्राह्मणाला सोडला देत. इतिहास आहे ना. आपण इतिहासाच्या पाळेमुळे जर गेलो तर आपल्या आरक्षण नाही मिळणारी पाळेमुळे इथंच आहे आणि आपण ते अभ्यास करत नाही. मराठी आपण एक झुंबडच्या झुंबड जातो, काहीतरी होईल आपल्याला वाटतंय, अण्णा हजारेसारखं आंदोलन वगैरे, ते आपलं आंदोलन चालू देणार नाही अण्णा हजारेसारखं वगैरे. ते त्यांना पाहिजे होतं. भाजप सरकार आणायला, देशामध्ये कलाटणी मिळवायला, काँग्रेसला घालवाय पुरतं ते आता अण्णा हजारे बंदिवासात आहे मोठा. म्हणजे खरं काय ते देणं देव झाले, पण त्यांनाच बंदिवासात ठेवले म्हणे. मग ते काय कोण बोलणार तुम्हाला? तुम्ही सगळे आता बंदिवासात आहे. आज आपण सगळे त्यांच्या अंडर प्रेशर खाली, कुठला माणूस मोकळा आहे बोला? या सरकारच्या सगळ्या याच्या खाली आपण दबावात आहेत सगळे. कोण कधी काय करेल आणि कोणाची इकॉनॉमी बिघडवतील त्याचं काही खरं नाही. तुम्हाला जगू द्यायला सुद्धा मुश्किल केलं या लोकांनी. आज बघा वरच्या नेते मंडळी सगळे काय यांचं चालतंय, सगळं काही चालत नाही. ते काय नाही, त्यांचं चालत नसेल तर तुम्ही कोण सर्वसामान्य इथे घेऊन बसले, तुमची वाईट अवस्था करतील. चांगलं नाही हे, चांगलं नाही आहे देशात.
मला आणखी
ह्यांना आहे ना, तुम्हाला ह्युमन माणसाला माणसा काय सांगतं देवाने काय सांगितलं, माणसाला माणसासारखं जगवा वागवा ना. मानव एकच धर्म ठेवा, मानव धर्म चांगला आहे ना सगळं. तुम्हाला मा मानव धर्मच मानव द्यायचं नाही, माणसासारखं वागवायचं नाही, तुम्हाला एक शूद्र आणि अतिशूद्रच ठेवायचं आहे. ही वर्णवर्चस्ववाद व्यवस्था आहे, त्यात त्यांना तसंच ठेवायचं. त्यासाठी तुम्ही जे अधिकार घेऊन आलता, मग नोकऱ्यात आले, इलेक्शनमध्ये आले, तुम्हाला आता अधिकार दिले, तिथं नुसतं पोझिशन दिले, पॉवर नाही. इलेक्शन जे तर जेवढे निवडून आहेत, वर कोण घेत आहे मोदी शाह दोन निर्णय घेतात, खाली कोण निर्णय फडणवीस एकटाच घेते, दुसरा कोणाला बोलायला चान्स नाही. लय तर खूप संकटमोचन महाजन बिजन पाठवते, ती त्यांचीच माणसं. नाही तुम्हाला कोणाला त्यात वाव कसलाही नाही. मग तुम्ही इकडे काय खाली वाव दिलाय, तुम्हाला काहीच नाही मिळणार. तुमच्या खिशात सगळं काढून घेतील, तुम्हाला कुठले वाव देणार नाहीत, तुमच्या शेतीला भाव देणार नाहीत. सगळे विरोधात धोरणं राबवणार. तुम्हाला अतिशय आर एस एसच्या काही घटना आहेत ते वाचा, शुद्ध घटना, आर एस एसची घटना काय आहे आणि त्यात तुम्ही कुठं आहे नसताच तुम्ही कुठं शूद्र आणि अतिशूद्र. तुम्हाला शूद्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाला सुद्धा राज्याभिषेक केला नाही महाराष्ट्रातल्या तमाम ब्राह्मणांनी. गागाभट्टला दोन दानावं लागले त्यांना. मग इथं तुम्हाला कोण विचारतं? छत्रपती शिवाजी महाराजाला विचारलं तर तुमची काय अवस्था आहे, तुमच्या नेत्यांची काय अवस्था आहे? आणि सर्वसामान्य मराठी, आता गरीब मराठीची तुमचा किती जरी मोग पडला तर ती मोजायला सुद्धा तयार नाहीत. तुम्ही मेला तरी विचार करत नाही. एवढी वाईट अवस्था तर जरांगेचे हे उपोषण होऊ द्यायची गरज बी नव्हती. मागं माहीत आहे उपोषण झालं, बरं त्यावेळी तुम्ही लाठीमार खाल्लाय तिथं, आंतरवाली सराटी जाऊन मारायची काय गरज होती? अडीच हजार पोलीस नेऊन काही गरज नव्हती. मग इथं कोण तुमचं ऐकणार आहे?
इथेही तुम्हाला हाकलून देतील. कोर्टाचं नाही, कोर्ट त्यांचंच आहे, त्यांच्या अंडर असतं. म्हणजे हा न्यायाधीश, संसद मंडळ, विधान भवन यांच्या अंडर न्यायालय असतं. मग ते सांगतील तसंच न्याय मिळतो. न्याय सरकार म्हणणं असं आहे, मग त्याप्रमाणे झालं पाहिजे. तुम्ही सरकारला सहकार्य करा. अरे पण आम्हाला सह तुम्ही असा आदेश द्या ना सरकारला, यांच्या एकदा मिटवून टाका. काय काय म्हणून देत नाही ह्या गोरगरिबाचं? देशात गरिबीला वाव देऊ नका. तुम्ही अंबानीला अदानीला काय जातं लगेच भेटते नाही, ह्या गोरगरिबाचं का भेटत नाही? मिटवायला पाहिजे. नाही हे लोक तुम्हाला काय मिळणार नाही, मला तरी वाटतं काय देतील असं वाटत नाही, कारण यांची निगेटिव्हिटी खूप आहे. त्यांनी तवर ओबीसी सगळे उचलून बसले, ते प्रतिमोर्चा निघाणार, तिथं आंदोलन दुसरं चालवणार, मग तुमच्या मनात येणार हो अरे त्यांचं ऐकायला पाहिजे, आम्ही खरंच बसत नाही, आम्ही बसतोय. अहो ताटाला ताट म्हणणार भावाला भाऊच आहेत. हे बहुजन म्हणजे कोण वेगळे आहेत काय? पण आता तुमच्यात इतक्या दरी केल्या मोठी निर्माण, आणि सांगताना काय सांगायचं फडणवीसांनी, नाही हे दोन समाजात ते निर्माण हे विरोधक करते. काय विरोधकांचा संबंध येतो? तुम्ही सरकार तुम्ही करा ना, तुम्ही तेढ करायचा प्रश्न तुमच्याकडेच आहे सगळं. तुम्ही दोघालाही उभं करताय, भांडायला लागले, एक भांडा लागला की तुम्ही त्याला सांगता तुम्ही जाते, दोघं भांडत बसू नका, काय मिळणार नाही आपल्या हातात. आता करतायत प्रयत्न, करायला हरकत नाही, पण मला तर वाटत नाही ते देतील असं, कारण ते मागे दिलं असतं ना. त्या शिंदे समितीचं ते दाखले द्यायचे सुद्धा बंद करून टाकले, कुणाही सांगणार भुजबळाही सांगणार बंद केलं, त्यांनी मागे आंदोलन केलं तर बंद करून टाकलं, बंद केले त्यांनी लगेच. मग ते तर दिलं असतं ना, मिळालं असतं चार लोकांना अजून मिळाले असते दाखले. मी सुद्धा काढायला गेलो, नाही साहेब बंद करून टाकले. म्हणजे तुम्हाला मिळणार, मिळायला काय होप्स काय आहेत मराठीच्या हातात? होप्स काय नाहीत ना. आणि तुमच्या बाजूने बोलणार कोण नाही? एक जणांनी भांडतात, एकच माणूस, त्याच्यापोटी आपण सगळी मदत करतोय, पाठीमागे जाऊन उभं राहतोय, पण हातात काहीच नाही इतक्या दिवसात. म्हणजे आज आपल्याला कळायला पाहिजे की आपण एवढे दिवस करून आम्हाला काय का मिळत नाही, काय हे देत नाहीत लोक. बरं सगळं इलिजिबल आहे, कोर्टालाही माहीत असते, पण तुम्ही दुसरा नुक्स काढून फेटाळून लावू शकता. तसंच चालू आहे सध्या.
मला आणखी एक तुम्हाला असं विचारायचं होतं की आपल्याला सांगितलं जातं की हिंदू खतरे में आहे, कोणापासून? मुसलमानापासून. आज मुसलमानच आपल्या मराठ्याला मदत करतोय.
अहो त्यांनी मशिदी उघडल्या तुमच्यासाठी, त्यांनी त्यांनी पाण्याचा पुरवठा केला, त्यांनी सगळं दिलं.
हा, मशीद उघडली.
ते कधीच इथे ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते, चार पाच प्रमुख ठिकाणी जे होते तिथे मुस्लिमच होते. छत्रपती शिवाजी महाराज सोडवणारे, जीवाला जीव देणारे मुस्लिमच होते, मराठ्यापेक्षा जास्त. हे मराठे होतेच बरोबर, पण अठरा पगड जातीचे होते त्यावेळी. आणि त्यांना अठरा पगड जातीला किंवा रयत आणि मावळा हा शब्द होता छत्रपती, जात हा शब्द नाही तिथे कुठे. रयतेचं राज्य म्हणलंय किंवा लढायला असणारे छत्रपतीचे मावळे नाव आहे त्याला. मराठा बी नाही, मुस्लिमच नाही, कुठल्याही जातीचा असू दे, तो मावळा म्हणून आहे. तसंच आता हे राज्य ह्यांनी चालवायला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे, तर ते चालत नाही यातलं दुःख आहे. तुम्हाला आता जाती, आता आपण बसलो तर पहिल्यांदा आधी जातच विचारते, ती जात नको आहे ना विचारायला.
हम्म.
आरक्षणाच्या संदर्भात साधारणतः ग्रामीण भागात आता मराठीने काय करावं? शेवटी आपण इथंपर्यंत येऊ की बाबा आता काय केलं पाहिजे, मराठा समाजानं काय केलं पाहिजे आणि पाटलांसाठी काय तुम्ही?
नाही, दोनच पर्याय सांगितले मी तुम्हाला. एक तर सगळे जेवढे तुमचे पुढारी आले ते एकसंघ, जर मराठा एकसंघ म्हणतोय आता, एकसंघ नाही आहे, ते बाजूला आपण बाजूला, म्हणजे जो चांगला वर्ग आहे आपला तो बाजूला, तीनशे घराणी चारशे घराणी असलेली बाजूला आणि गोरगरीब मराठा बाजूला.
हम्म. हम्म.
तर ते एक तर आले तर ठीक आहे त्या बाजूला, नसेल तर मराठ्यांनी हत्यार घेणे. गुढी गुलाबीने तुम्हाला ज्यावेळी मिळत नसेल त्यावेळी हत्यार घेऊन मराठ्यांनी आरक्षण घेतलं पाहिजे. काय होईल लढाई बघू, मिलिटरी आण होऊ दे, एकदा गाजून तर जाऊ दे, काय व्हायचं ते होऊ दे. मराठी तर हरतील नाही तर तुम्ही तर जिंकाल, गड हा कोणी जिंकाल ते ठरवू आपण त्यावेळी.
पुढच्या तरी पिढ्या सुखानं खातील.
पुढच्या तर पिढ्या सुखान खातील ना, आपण सगळी बरोबर तर एकदा जातील, काय व्हायचं ते होऊ दे. तुम्ही किती मिलिटरी मारतील बघू तुमची. नाही दुसरा पर्याय नाही ना तुमच्यापुढे.
काय बरोबर आहे.
पर्याय आता काय ठेवलाय का सांगा. माझं काय, मी माझं माझं सगळंच बघायचं, पण पर्याय काय मराठ्यांच्या पुढे? असं जीव नाही तर जीव द्या, आत्महत्या करा, तुम्हाला खायला प्यायला नाही, तुमच्या मुलाबाळांना नाही, तुमच्या सगळ्यांना आता जेवढे हाल केले आणि तुम्ही काय केलं तेवढे हाल केल्यावर तुमच्या बाजू विरोधात तुमच्या बोलताय, तेवढं तुमचे हाल करायचे आणि नेरेटिव्ह त्यांनीच पसरवायचे तुमच्या बाजूने. त्यांचीच कुठली तरी कुलकर्णी, ती कुलकर्णी त्याच्याबरोबर हिंडते, त्याचीच बायको म्हणती पत्रकार म्हणून गेली आणि ती सांगते की मला माझ्यावर हे केलं लोकांनी, नाही बंद केलं. हे असला काय कारभार आहे?
त्या आधीच दोन दिवसापूर्वी तो फडणवीस बरोबरचा फोटो निघाले.
दोन दिवसापूर्वी होती तो कुलकर्णी, तो, तो कुलकर्णीचा फोटो आला समोर आणि त्याचीच बायको होती म्हणते की मला लोकांनी नीट मुलाखत घेऊ दिली नाही आणि फडणवीस म्हणतो हे संस्कारच नाही महाराष्ट्र.
हम्म.
हे तुमचे संस्कार होते का मग दोन दिवस उपास ठेवायचे? मुंबईतल्या लोकांचे हे संस्कार आहेत का? शासनाचे हे संस्कार आहे का? कायदा हा सांगतो का? कायदा काय सांगतोय? तिथं शेड उभारायला पाहिजे होतं, तिथं तिबरूप टाकायला पाहिजे होतं, पाठी शर्ट द्यायला होतं, अन्न पाणी खायचे आंदोलन आहे. आता आज कोर्टाने आदेश दिले व्यवस्था करा. आणि इतके दिवस काय झालं? सहा दिवस एकोणतीस पासून करायला पाहिजे होतं. म्हणजेच तुम्हाला तुमचं कोणीच काय ऐकत नाही असं आहे मराठी. याचं वाईट वाटतंय.